काय वाटतंय, काय काय घडामोडी घडल्या आहेत?
अहो, घडामोडी म्हणजे अशा, आज ह्या ठिकाणी पहिली ग्रामपंचायत 84मध्ये, जेव्हा 84पासून या ठिकाणी ग्रामपंचायत होती आणि त्या ग्रामपंचायतीला निधी शासनाकडून मंजूर झाला. इथं सरपंच आणि काही लोक येऊन इथं भूमिपूजन झालं या दगडावरती आणि इमारत दुसऱ्या ठिकाणी जाऊन बांधतायत. बरं, ह्याचा जो प्रस्ताव आहे, प्रस्ताव जो दिला तो सुद्धा शाळा नंबर 3 इथे बाजूला शाळा आहे, तिची बक्षीसपत्र ह्या प्रस्तावाला जोडलं. त्याच्यानंतर डिसमेंटल सुद्धा ती इमारत केली, गव्हर्नमेंटची परमिशन घेतलेली नाही ह्यांनी आणि स्वतःच्या मनाने सुद्धा तोडफोड केले. आणि आज अशा डोंगर भागात तिथे जाऊन निर्जल अशा ठिकाणी बांधतायत, तर लोकांना त्याचा खूप अडचण आहे हो. तिथं स्मशान आहे जवळ, त्याच्यानंतर ते एक जंगल भागामध्ये ती इमारत बांधतायत, त्यामुळे तिचा उपयोग लोकांना होणार नाही. मग शासन जर एवढा खर्च करतोय तर मग मध्यवर्ती ठिकाणी ही इमारत का होऊ नये, पहिली होती तिथं, असं लोकांचं म्हणणं आहे. म्हणून आज आम्ही इथे उपोषणाला बसलो आहे. आणि ह्याला सर्वस्व जबाबदार BDO आहेत पंचायत समितीचे, ते ह्याला पाठीशी घालतायत इथल्या यंत्रणेला. आणि ज्या दिवशीपासून यांनी उपोषणचं नोटीस दिलंय ना, त्या दिवशीपासून यांचा पाणी पुरवठा देखील खंडित केला आहे या लोकांचा. आज लोकांना पाणी नाही आहे, आज लोक अनवान करतायत. काय परिस्थिती आहे लोकांची ही? आणि म्हणून आम्ही या ठिकाणी उपोषणासारखा मार्ग स्वीकारलेला आहे. जोपर्यंत यांचं निलंबन होत नाही, हे जे भ्रष्टाचार आहे हा पूर्ण जर यांचा बाहेर निघत नाही, यांची कारवाई होत नाही.
काय भ्रष्टाचार आहे? भ्रष्टाचार काय आहे?
भ्रष्टाचार काय म्हणजे, अहो मला एक सांगा, हे कागदपत्र जे आहेत ते बक्षीसपत्र दुसऱ्या ठिकाणाचं जोडलं ह्याला, त्याच्यानंतर 2,00,600 रुपये त्याच्यावरती काढले निधी, ग्रामसभेने त्याला विरोध केला तरी सुद्धा निधी काढला. आणि ह्याला ग्रामसेवक ह्याला जबाबदार आहे हा निधी काढायला. हा भ्रष्टाचार नाही आहे का? काय पाहिजे अजून यांना? पुरावे कसला पाहिजे? ग्रामसभा यांना विरोध करते, आम्ही मंजुरी देणार नाही, निधी तुम्हाला आम्ही खर्च करून देणार नाही. विरोध असताना ठराव झाला ग्रामसभेचा, तरी सुद्धा यांनी पैसे काढले.
कोणी कोणी पैसे काढलेत?
ग्रामसेवक आणि सरपंच. आणि आज लोकांनी आज आवाज उठवला या सर्व गोष्टीमुळे, म्हणून आज लोकांना पाण्या वाचून राहण्याची वेळ आली आहे. आज तुम्ही बघितला ती काय महिला, काय वयोवृद्ध महिला आहेत, काय करायचं लोकांनी? म्हणजे कुणी आवाज उठवायचा नाही का?
काय तुम्हाला तुमची काय समस्या होती?
आमची समस्या म्हणजे पहिल्यापासून हीच होती. जसे आता भोजने साहेबांनी जी सांगितली की इथं ह्या ठिकाणी असणारी इमारत ही जी पाडली गेली, ह्याची कोणत्याही पद्धतीचं कधी कुठच्या ग्रामसभेला किंवा बॉडीच्या मिटिंगवरती कधी विषय झालाच नाही. आणि ही डायरेक्ट त्यांनी पाडली. जेव्हा 30 ऑगस्टच्या बैठकीला आम्ही गेलो होतो विशेष ग्रामसभेला, त्यावेळेला सरपंचाला विचारलं असता त्यांनी सांगितलं आम्हाला की ही बाकीची जी इमारत तोडलेली आहे त्याला स्वतः मी जबाबदार आहे, ही बाकी सदस्यांना त्याला विचारू नये. अशा पद्धतीने स्वतः तोडली म्हणून जर सरपंच महोदय बोलत असतील तर ही गावाची प्रॉपर्टी एक व्यक्तीला तोडण्याचा अधिकार आहे का? म्हणजेच आमची दिशाभूल गावाची अधिक शासनाची होते. आता सांगितल्याप्रमाणे जे पेपर आहे ते सुद्धा चुकीच्या पद्धतीने जोडले गेलेले आहेत. आज तिथं 2,00,700 रुपयाचा जो खर्च झालेला आहे तो सुद्धा आम्ही त्यावेळेला ग्रामसभेला ह्या आम्हाला मान्य नाही असं आम्ही 30 ऑगस्टच्या ग्रामसभेला सांगितलेलं आहे. आणि
उपोषणाला म्हणजे किती जण बसले त्या ठिकाणी आता?
आता आम्ही हे बघा 1 2 3 आम्ही तिघे जण आम्ही उपोषणाला बसलोय, परंतु सर्व इथल्या गावातल्या सगळ्यांचा आम्हाला पूर्ण पाठिंबा आहे.
ठीक आहे जण
दिवसभर तुम्ही आता बघितलात, सगळ्यांचा आम्हाला पाठिंबा आहे. लोक आजही इथं आतून बसलेले आहेत.
काय सकारात्मक चर्चा होते? प्रशासनाचे लोक कोण येत आहेत, काय बोलतायत, बोलणे होत आहेत?
नाही नाही, इथे शासनाचा कोण अधिकारीच नाही आला आतापर्यंत. फक्त तहसीलदार महोदयांनी मात्र BDOला पत्र देखील दिलंय, आम्हाला देखील पत्र दिलंय की तातडीने हा प्रश्न सोडवण्यासाठी तुम्ही याच्यावरती दखल घ्या. परंतु BDO काय पडलेलाच नाही, कारण BDOच त्याच्यामध्ये अडकलेले आहेत त्या आर्थिक व्यवहार.
पण उपोषणाची पहिली हाक दिली, एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण झालं, त्यावेळेला BDO आले होते, चर्चा झाली, काय चर्चा झाली?
त्यावेळेस BDO आले होते, BDO बोलले आपण याच्यावरती मार्ग काढू, आम्ही करतो, मी यांच्यावर कारवाई करतो, मी ऍक्शन घेतो, बस, आणि निघून गेले. बाकी काही BDOनी केलं नाही. आणि आज लोकांना वेठीस धरतायत. मला एक सांगा ना, आज एवढा शासनाचा निधी तुम्ही खर्च करताय आणि तुम्ही एका जंगलात जाऊन इमारत बांधताय.
या पुढे बोलायला, या पुढे बोलायला, त्याला बोला बोला पुढे बोला, बोलत असेल तर बोलवा जरा, या बोला, या पुढे या,
मग तिकडे काय बोलता?
लाईव्ह आहे या,
बोलायचं मागास होता होता.
कोण बोलतो कशा तुम्ही
कोणाला बोलत असेल तर या पुढे, या पुढे येऊन बोला या.
बोला बोला तुम्ही बोला, त्याला
बोला ना, लाईव्ह लाईव्ह हो, तुम्हाला बोलायचं आहे.
हो, आता सकाळी 11:30 वाजल्यापासून लोक उपोषणला बसलेत.
माहिती द्या ना.
त्यांची साधी विचारपूस करायला इथे सुद्धा कोण अधिकारी आले नाही. त्यांना काय गरज आहे, काय त्यांच्या मागण्या आहेत हे सुद्धा त्यांना कोण विचारायला नाही. म्हणजे ग्रामस्थांना किती वेळ वेठीस धरायचं आणि ह्या महिलांनी किती वेळ ह्यांच्या ह्याला बळी पडायचं? आज लोकांची काय परिस्थिती आहे? आता एवढे वाजले, लोक काय करणार? ह्या कालोखामध्ये, ह्या मच्छरमध्ये लोकांचं बरं वाईट झालं तर त्याला जबाबदार शासन राहणार ना?
पाण्याची समस्या निर्माण झाली अचानक स्थानिक लोकांना, काय विषय झाला आहे?
पाण्याचा जो विषय आहे हा गेल्या बऱ्याच महिन्यापासून हा चालू आहे. कारण त्याच्यासाठी आम्ही निवेदन दिल्यापासून, कारण मागपासून पाणी येतच नव्हतं, 4 दिवसांनी 8 दिवसांनी येत होतं, पण आता आम्ही जेव्हा निवेदन दिलेलं आहे गेल्या 4 ऑगस्टपासून, तेव्हापासून आमच्या इथं पाणी 15 दिवसां 10 दिवसां अशा पद्धतीने चालू आहे.
निवेदन दिल्यापासून काय
आणि आज आमच्या लोकांची फार पाण्याची मोठी गंभीर समस्या आहे. आज आमच्या इथे प्रत्येकाच्या घरी एक एक बाई आहे आणि ती बिचारी पाणी आणून आपल्या शेतीच्या कामाला जाते.
उपोषणाला म्हणजे सर कसा स्वरूपाचं तुमचं आता आंदोलन राहणार आहे?
आता बघा, आम्ही हे ग्रामस्थांनी हा लढा चालू केलेला आज गेले 1.5 महिना झाला.
शासनाकडं 1.5 महिना अगोदरपासून पत्रव्यवहार हे ग्रामस्थ करतायत, परंतु शासन कुठल्या प्रकारे इकडे लक्ष देत नाही आहे. हे बीडीओ जे आहेत ते बीडीओंच्या मुळे हा सगळा गोंधळ झालेला आहे. कारण
नियम कसे असतात काय, म्हणजे ज्या वेळेला इमारत तुम्ही बांधली जाते तेव्हा ह्यांनी काय काय करायला पाहिजे होतं?
मी देखील सरपंच होतो या ग्रामपंचायतीचा आणि प्रशासकीय कामाचं जास्त नाही पण थोडाफार अनुभव असल्यामुळे मी तुम्हाला सांगतो की जर ही इमारत जर तोडायची झाली तर त्यांच्या डिपार्टमेंटची डिसमेंटल करण्यासाठी परमिशन घ्यायला लागते, म्हणजे ती निर्लगित करण्यासाठी परमिशन घ्यायला लागते आणि ती निर्लगित जर केली नाही तर ती इमारत तोडता येत नाही, हा पहिला कायदा आहे. तरी सुद्धा ह्यांनी फक्त एस्टिमेट बनवले, एक जेईकडून एस्टिमेट फक्त बनवून घेतलंय आणि इमारत ही तोडून टाकली, कुठलीही परमिशन नाही. याला सर्कल जे ऑफिस आहे बेणशीचं, रत्नागिरीचं, त्याच्याकडून ह्याला मंजुरी दिली जाते. दुसरी गोष्ट, हा जो प्रस्ताव आहे, आज मला सांगा, ग्रामपंचायत काही प्रस्ताव पाठवेल, मग पंचायत समितीचे गट विकास अधिकारी आहेत, त्यांचे विस्तार अधिकारी आहेत, त्यांना समजत नाही का की आईने काय प्रस्ताव पाठवलाय? 3 नंबर शाळेचं बक्षीसपत्र ह्या इमारतीसाठी जोडलं आहे, म्हणजे शासनाची कशी दिशाभूल हे लोक करतायत. हे दिशाभूल करतायत म्हणजे यांनी कलेक्टर साहेबांना फसवलंय, यांनी सीओना फसवलंय, यांनी या गावातल्या लोकांना फसवलंय. आणि आज उपोषण करण्याचा वेळ फक्त ह्या बीडीओमुळे आले आहे. बीडीओनी जर याच्यावर कारवाई केली असती, इत्यंभूत माहिती जर त्यांनी वरिष्ठ कार्यालयाला पोहोचवली असती तर आज लोकांवरती ही वेळ आली नसती. 1.5 महिना झाला लोक पत्रव्यवहार करतायत, बीडीओ गप आहेत. बीडीओंचं साधं पत्र देखील इथे आज पोचलं नाही किंवा काही त्यांचा कुठलं मार्गदर्शन सुद्धा तुम्ही करू नका उपोषण किंवा काय आहे मी तुमचा प्रश्न सोडवतो हे देखील नाही. परवा 27ला ते आपले शब्द देऊन गेले.
तुम्हाला प्रस्ताव दिले, त्या प्रस्तावामध्ये काय काय होतं? प्रस्ताव त्यांनी सहज दिले का? प्रस्तावामध्ये तुम्हाला कमी कसले कसले आढळते?
प्रस्तावामध्ये कमी असे आढळते की ही पहिल्यांदा ही इमारत बक्षीसपत्र पाहिजे, जागा बक्षीसपत्र पाहिजे किंवा ती कमसे कम संमतीपत्र तरी घेतलं पाहिजे किंवा एका ग्रामस्थाची ज्याची जागा असेल त्याच्याकडे हमीपत्र तरी त्यांनी घेतलं पाहिजे. असं न करताना हे सगळं लपवण्यासाठी त्यांनी आहे ना 3 नंबर शाळेचं जुनं बक्षीसपत्र त्याला जोडलं आणि सरकारची त्यांनी फसवणूक केली. आणि ह्याला सर्वस्वी जबाबदारी बीडीओच आहेत. मी ते ठामपणे सांगेन का की ग्रामपंचायत काही पत्रव्यवहार करेल पण शेवटी पुढे पुटअप करण्याचं काम बीडीओंकडे असतंय आणि आज त्यांच्यामुळे आज हे सगळं आज आपल्याला बघायला लागतंय.
कामाचे पैसे निघाले म्हणजे कामाचं MB record झाला.
ग्रामपंचायतीने पत्र दिलं की इथे तसं आम्ही बांधकाम चालू केलेलं आहे आणि म्हणून त्यांना मी मूल्यांकन दिलं. मग मी म्हटलं ती इमारतच ग्रामपंचायती बांधत नाहीत, ते अन्य कोणाचं घर बांधत असतील, तुम्ही खात्री केल्याशिवाय तुम्ही त्यांना का दिले? त्यांच्यावरती तक्रार असताना सुद्धा तुम्ही त्यांना मूल्यांकन का दिलं? तो बोलतो आमची चूक झाली, आता याच्यापुढे आम्ही असं करणार नाही.
काय झालं पाहिजे, न्याय कसा मिळाला पाहिजे तुम्हाला ह्याच्यातनं?
आम्हाला आता महत्वाचा उद्देश असा आहे की ह्या लोकांना जे आज पाणी यांचं जे काही ग्रामपंचायतीने बंद केलं आहे त्या लोकांचं, ते चालू झालं पाहिजे. हा पहिला न्याय. दुसरा न्याय असा आहे की जी इमारत ज्या ठिकाणी बांधतायत तिथं न होताना ज्या ठिकाणी इमारत इथं होती, जिथं भूमिपूजन सहकार्य असेल, पोलीस यंत्रणेशिवाय इथं कुठलीही यंत्रणा सहकार्य असेल, पोलीस यंत्रणेशिवाय इथं कुठलीही यंत्रणा आलेली नाही या गावात.
असं मेडिकलवाला कोण साधन आहे?
नाही नाही, मला सांगा, ही जागा किती गुंठ होती इथली?
तर ही जागा आहे ना, ही 70 गुंठे जागा आहे. तर ह्या मालकांचं बघा, हे समोर मालक बसलेत, त्यांचं म्हणणं काय होतं की तुम्हाला मी ग्रामपंचायत लागणार 3 गुंठे जागा मी तुम्ही माझ्याकडून घ्या, मी तुम्हाला बक्षीसपत्र करून देतो. पण आज एवढे वर्ष सांगून ते घ्यायला तयार नाही. उलट त्यांची कलमाची झाडं होती, सागाची झाडं होती, ती झाडं तोडून त्यांची नुकसान केली. म्हणून त्यांनी ग्रामपंचायतीला पत्र दिलं की मला माझी मोबदला दिल्याशिवाय तुम्ही बांधकाम करू नका, माझी तुम्ही झाडाची कत्तल केली आहे, माझी तुम्ही नुकसान केलं आहे. हा राग त्यांना आला. मग आज सांगा, इथंच बघा, आता इथे तो स्तंभ कुठे बांधला तो बघा, 2 शौचालय बांधले ते बघा. आज इथं त्यांनी कमीत कमी 20 गुंठे जागेचा वापर करतायत हे लोक. मग ते म्हणतात की कमीत कमी मी तुम्हाला 3 गुंठे जागा देतोय, ती तुम्ही घ्या. परंतु आणि लेखी सुद्धा पत्र दिलंय.
प्रदीर्घ अनुभव राहिला तुम्हाला सरपंच म्हणून काम करताना, प्रशासकीय काम, विविध ठिकाणचे आंदोलन तुम्ही हाताळलेली आहेत. काय होऊ शकते ह्याच्यावरती, कोणाला शिक्षा होऊ शकते, ह्याच्यावरती जबाबदार कोण कोण आहे?
शासनाने जर खऱ्या अर्थाने जर काम केलं तर हे खऱ्या अर्थाने पंचायत समितीची खरी ही चूक आहे. पंचायत समितीने आज गावाला फसवलंय, पंचायत समितीने सरकारी यंत्रणेला फसवलंय. आणि जर याच्यावर कारवाई झाली तर पहिली प्रथम बीडीओवरती कारवाई व्हायला पाहिजे आणि इथला ग्रामसेवक जो आहे पहिला आणि आत्ताचा, ह्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. कारण ह्यांना सरकारला फसवणारे हे तिघेच आहेत. बॉडी मी सोडून देतो, बॉडीचा विषय का हे बॉडीला पाठीशी घालतात? बीडीओनं आम्ही त्या दिवशी सांगितलं, अरे बाबा आज यांनी उपोषणचं नोटीस दिले त्या दिवसापासून ग्रामपंचायतीचं पाणी खंडित केलंय. ग्रामसेवक काय करतो? कोण आहे ग्रामसेवक? ग्रामसेवक काय स्वतःची पोट भरायला आला का इथे? हा, आज 15-20 दिवस झाले, 4 ऑगस्ट पासून लोकांना पाणी नाही आहे, लोक पाण्यासाठी बोंबटतायत. त्या दिवशी पण सांगतायत ग्रामसेवकचं काम नाही का? ग्रामपंचायतीची जबाबदारी आहे, ग्रामपंचायती नळपाणी योजना आहे. आणि उपोषण केलं म्हणून जर तुम्ही त्यांचं पाणी साठा बंद करणार असाल, पाणी योजना तुम्ही पाणी सोडायचं बंद करणार असाल, तर हा कुठला न्याय आहे?
काय तक्रार वगैरे दाखल केली का? मी स्वतः जाऊन पाहून आलो, पाणीचे कनेक्शन तुटलेली आहेत, पाणी सगळं पाणी मिळत नसल्याच्या गोष्टी लोकांनी सांगितल्यात. पण त्या संदर्भात तुम्ही तक्रार दाखल केली कुठं का?
तक्रार दाखल आम्ही त्या दिवशी आम्ही व्हिडिओना सांगितलं ना आज लोकांना पाणी येत नाही म्हणून, आणि आज आम्ही करणार नाही, आता आम्ही तक्रार करणार. आणि आमचा प्रश्न सुटल्याशिवाय काय आम्ही काय सोडतो काय? जो पण आम्हाला न्याय मिळत नाही ना तो पण आता आम्ही माघार घेत नाही. सकाळपासून तुम्ही मगापासून बघितलात किती लोक होते, संध्याकाळचा टाइम आहे, घरात लोकांना जायला लागतं, मला ना आम्ही तुमच्या समोर पाठवल्या.
कसली दादागिरी आहे यांची? कोणाचा दबाव आहे यांच्यावर? यांच्यावर कुठल्या मंत्र्याचा दबाव आहे का कुठल्या राजकीय पुढाऱ्याचा दबाव आहे का यांच्यावर शिवचा दबाव आहे ते पण बघायला लागेल.
उपोषण स्थगित करावं ह्या संदर्भामध्ये काही निवेदन वगैरे आलं का प्रशासनाला?
काही काही आलेलं नाही. तहसीलदारांचं फक्त आम्हाला एक आलं की बाबा तुम्ही सहानुभूतीपूर्वक याचा विचार करावा आणि आम्ही तसं व्हिडिओना आम्ही इन्स्ट्रक्शन दिलं, आम्ही पत्र दिलंय. पण साधं व्हिडिओचं एक पत्र नाही का फोन नाही हो. आज 7 तास झाले आम्ही इथे बसलोय. त्या ग्रामपंचायतीचा किंवा ह्यांच्या पंचायत समितीचा एक माणूस इथे फिरकला नाही. काय वाटतं ह्यांना?
काय असणार आहे भविष्यात उपोषणाची दिशा कशी असणार आहे?
हे बघा, आम्ही आमरण उपोषणचं शस्त्र आज बाहेर काढलंय. आज भारतीय संविधानाचा मूलभूत हक्क जे आमचे आहेत ते आम्ही बजावण्याचा प्रयत्न करतोय. म्हणून जर हे बेडर अधिकारी जर आमच्या लोकांना उपोषण करतायत किंवा नोटीस देतात म्हणून पाण्यापासून खच्ची करण्याची सुरुवात केली यांनी. पहिले यांचं पाणी बंद केलं लोकांचं. आज ग्रामपंचायतची जागा वेगळी आहे, भूमिपूजन वेगळं झालंय, प्रस्ताव खोटे पाठवलेत, निर्लेखित नाही, पत्र देत आहेत. प्रस्ताव मागितला त्यांना बोलले कार्यारंभाचे आदेश द्या. ग्रामसेवक सांगतो आम्हाला की आम्हाला तसे देता येत नाही, सरपंचाला विचारल्याशिवाय मी तुम्हाला देऊ शकत नाही. काय यांच्या काय बापाची प्रॉपर्टी आहे काय?
हा आपण पाहू शकतो या दृश्यामधून की हा आक्रोश आहे आणि इथे या महिला संपूर्ण काळोखात पाहतायत. आपण हे फेसबुक यूट्यूबच्या माध्यमातून लाईव्ह दृश्य पाहू शकतोय. उपोषणकर्त्यांची ही परिस्थिती आहे हे आपण या दृश्यामधून पाहू शकताय. अशा पद्धतीनं ग्रामपंचायतीची जागा होती, ह्या दृश्यामधून हा परिसर पाहू शकतोय. आपण इथं लाईव्ह आलेलो आहोत आणि हा सगळा जो प्रकार आहे हा आपण दृश्यामधून पाहू शकतोय की अशा पद्धतीनं लाईटची जी सोय आहे ही स्थानिकांनी इथं केलेली आहे. विविध स्वरूपाच्या मागण्यांसाठी इथं लोक आलेले आहेत, उपोषण करताना बसलेले आहेत, सकाळपासून या ठिकाणी बसले आहेत. अजूनही यांची मेडिकलसाठी प्रशासकीय यंत्रणा अद्याप कोणती या ठिकाणी इथं आलेली दिसत नाही आहे आणि यामुळं यांचं जे आंदोलन आहे हे आपल्याला या ठिकाणी सुरू असलेलं पाहायला मिळतंय. चालू आहे ना?
तुम्ही आतमध्ये
आतमध्ये या.
पुढे.
इकडे.